नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, इयत्ता 9वी मराठीचा वनवासी हा जो पाठ आहे याचा आपण आत्ता स्वाध्याय सोडवतोय. तर जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, कारण तुम्हाला तुमच्या सर्व विषयांचे संपूर्ण स्वाध्याय मिळणार आहेत. प्रश्न पहिला आहे, खालील शब्दसमूहातील अर्थ स्पष्ट करा. पांघरू आभाळ, उत्तरे उघड्यावर संसार आहे. वांदार नळीचे, उत्तर डोंगराच्या घळीत वानरे असतात तिथे वास्तव्य. 3. आभाळ पेलित, उत्तर ऊन वारा पाऊस यांचा सामना करीत. प्रश्न 2, शोध घ्या. अ. हात लावून गगना येऊ चांदण्या घेऊन या काव्यपंक्तीत व्यक्त होणारा आदिवासींचा गुण. उत्तर अतुलनीय धैर्य व उत्तुंग इच्छाशक्ती. आ. कवितेच्या यमकरचनेतील वेगळेपण. उत्तर प्रत्येक कडव्यातील 4 पंक्तींमधील पहिल्या, दुसऱ्या व चौथ्या पंक्तीचे यमक जुळते. उदाहरणार्थ भाकर भोकर ढेकर वेगानं युंगून घेऊन. प्रश्न क्रमांक 3, काव्य सौंदर्य. 1. बसू सूर्याचं रुसून पहू चंद्राक हसून या काव्यपंक्तीतील भावसौंदर्य स्पष्ट करा. उत्तर दुपारी सूर्य तापतो. माळरानावर हुंदडणाऱ्या आदिवासी मुलांना कडक उन्हात खेळावे लागते. उघड्या बोडक्या असलेल्या मुलांना या उन्हाचा त्रास होतो, म्हणून ते सूर्यावर रुसून बसतात. रात्री चंद्र उगवतो, त्या शीतल चंद्रप्रकाशात आदिवासी मुलांच्या बागडण्याला उधाण येते, म्हणून चंद्राकडे बघून ते आनंदाने हसतात. सूर्यचंद्राकडे त्यांच्याशी आलेले अनोखे नाते या ओळीतून प्रकट झाले आहे. प्रश्न 2, डोई आभाळ पेलीत चाऊ शिंहाच्या चालीत या पंक्तीतील कवीला अभिप्रेत असलेला अर्थ. उत्तर आदिवासी मुले उघड्या बोडक्या अंगाने उमराच्या माळावर भटकतात, बागडतात. झाडाकाड्यांवर त्यांचा वावर असतो. त्यांचे जीवन खडतर असते, परंतु त्यांना या कष्टमय जीवनाची फिकीर नसते. ऊन वारा पाऊस झेलत ती मजेत राहतात. जणू ते आपल्या माथ्यावर सर्व आभाळ पेलतात. सिंह जंगलाचा राजा असतो, त्याचा दरारा सगळ्या रानावर असतो. म्हणून आदिवासी मुले सिंहाच्या दमदार चालीने चालत सारी संकटे झेलतात. आदिवासी मुलांच्या चिवटवृत्तीचे व धाडसाचे वर्णन कवींनी केले आहे. प्रश्न क्रमांक 4, अभिव्यक्ती. आदिवासी समाज आणि जंगल यांचे अतूट नाते असते याविषयी तुमचे विचार लिहा. उत्तर आदिवासी लोक गडद जंगलात आणि कठीण प्रदेशात निवास करतात. त्यांच्या घराची बांधणी, ज्याला खोपटी किंवा झोपडी म्हणतात, ती झाडांच्या सुकलेल्या फांद्या आणि काटक्यांपासून केलेली असते. ते जंगलातील फळे, कंदमुळे खाऊन आपला उदरनिर्वाह करतात आणि नद्या नाल्यांचे पाणी पितात.
त्यांचे जीवन प्रामुख्याने खुल्या निसर्गात व्यतीत होते. जणू काही ते आकाशाखालील आपले आयुष्य जगतात. जंगलातील प्राणी आणि पक्षी त्यांचे मित्र असतात. आजारपणासाठी ते झाडाच्या पानांचा आणि औषधी वनस्पतीचा उपयोग करतात. आदिवासी समाजाचे जीवन संपूर्णपणे जंगलावर अवलंबून असते. त्यामुळे त्यांचे आणि जंगलाचे नाते खूप घट्ट असते. भाषा सौंदर्य. खालील वाक्यात योग्य विरामचिन्हे वापरून वाक्य पुन्हा लिहा. ते बांधकाम कसलं आहे? ते बांधकाम कसलं आहे? 2. आकाशकंदील पूर्ण झाल्यावर दादांनी तो खांबावरच्या खिळ्याला टांगला. उत्तर, आकाशकंदील पूर्ण झाल्यावर दादांनी तो खांबावरच्या खिळ्याला टांगला पूर्णविराम. 3. गुलाब, जास्वंद, मोगरा ही माझी आवडती फुले आहेत. गुलाब स्वल्पविराम जास्वंद स्वल्पविराम मोगरा ही माझी आवडती फुले आहेत. अरे रे, त्याच्या बाबतीत फारच वाईट झाले. अरे रे रे उद्गारवाचक चिन्ह, त्याच्या बाबतीत फारच वाईट झाले. 5. आई म्हणाली, सोनम चल लवकर, उशीर होत आहे. उत्तर, आई म्हणाली, सोनम चल लवकर, उशीर होत आहे. तर अशा प्रकारे आपण संपूर्ण स्वाध्याय इथे पूर्ण केला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.